आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद तू भूषवलेस, तुला अध्यक्ष झाल्यानंतर तुला काय वाटले?
मला अध्यक्षपद मिळाल्यावर मला खूप छान वाटले आणि पुढे येऊन बोलण्याला मला पहिले वाटायचं नसे की पहिले जेव्हा लेकरं इथं येऊन बोलायचे तेव्हा तिथं बसून आम्ही हसायचो आणि आता इथं आल्यावर मनामध्ये एखादी भीती येऊ लागली होती, तरी ते आम्ही म्हणून दाखवलं.
तुला आनंद वाटला की भीती वाटली?
आनंद वाटला.
आनंद वाटला. आणि तुला आणखी काय वाटलं? आनंदाबरोबर तुझ्यामध्ये काय बदल झाले?
पहिले इथे लेकरं यायचे आणि चांगले चांगले बोलून जायचे आणि काही चुकलं तर आम्ही तिथं बसून हसायचो आणि आता इथं आल्यावर कळायले की ते इथे येऊन का चुकायचे आणि थोडे थोडे शब्द पण त्याचे चुकायचे. आता कळायले की का त्याला भीती वाटायची इथे यायची आणि असं वाचताना अटकत अटकत वाचायचे.
म्हणजे अध्यक्षांना सांगायचं आहे की तिथं बसून हसणं, दात काढणं सोपं असते, परंतु इथं बसून इथं आलं की जबाबदारी वाढते आणि जबाबदारीपूर्वक इथं आल्यानंतर बोलावं लागते, मनात भीती असते, त्याच्यामुळे एकदा भीतीमुळे एखादा शब्द आपल्याकडून चुकत असतो. अध्यक्ष महोदय, आपण आता इथून पुढं तुम्ही अध्यक्ष झालात आज, अध्यक्ष झाल्यानंतर आता तुम्ही काय संकल्प करणार आहात का की आपल्याला कसं जीवनामध्ये बदल करायचा आहे, बाबासाहेब आपल्याला व्हायचं आहे, महात्मा फुले व्हायचं आहे, त्यासाठी तुम्ही काय करणार आहे? तुम्हाला बाबासाहेब हो वाटतंय का? मग बाबासाहेब होण्यासाठी तू काय करणार?
शिकणार चांगला आणि 12वीपर्यंत चांगला जर पास झालं तर पुढे चालून काही नोकरी गिकरी मिळाली तर आईबाबाचं नाव मोठं करायचं.
छान. इयत्ता सहावीचा हा माझा विद्यार्थी मित्र आहे आणि अध्यक्ष होऊन अतिशय छान प्रकारे प्रश्नाचं उत्तर दिले आहे, त्याबद्दल मी त्याचं मनापासून कौतुक करतो आणि अभिनंदन सुद्धा करतो. भविष्यामध्ये हा खूप मोठ्या कार्यक्रमाचा अध्यक्ष व्हावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनामध्ये प्रार्थना व्यक्त करतो. धन्यवाद. आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.